नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आज आपण घेऊन आलो आहोत एक खास जाहिरात. तर मित्रांनो, या खास जाहिरातीमध्ये विशेष काय आहे, तर मित्रांनो या जाहिरातीमध्ये उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबल पदांसाठी भरती होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र पोलीसमध्ये जर आपली उंची बसत नसेल तर मित्रांनो या पदभरतीमध्ये नक्कीच आपली उंची बसणार आहे. कारण या ठिकाणी पहा मित्रांनो, जनरल OBC कॅटेगरीसाठी पुरुष उमेदवारांसाठी 165 सेंटीमीटर उंचीची अट दिलेली आहे आणि महिला उमेदवारांसाठी 157 सेंटीमीटर उंचीची वयोमर्यादा आहे. तर मित्रांनो, SC ST कॅटेगरीसाठी 160 सेंटीमीटर या ठिकाणी पहा, पोलीस भरतीसाठी 1 मीटर असते, परंतु SC STसाठी 160 सेंटीमीटर आहे. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीसमध्ये आपण जर शिपाई पदासाठी अर्ज उंची बसत नसेल त्यामुळे अर्ज करू शकत नसाल तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सुवर्ण संधी आहे, कारण महिलांसाठी सुद्धा 152 सेंटीमीटर उंचीची अट आहे. त्यानंतर मित्रांनो, या जे आरक्षित वर्ग आहेत यांच्यासाठी 163 आणि महिलांसाठी 155. तर मित्रांनो, ही भरती नेमकी आहे कोणती, तर मित्रांनो या ठिकाणी पहा, ही पदभरती जी आहे ती RPFची आहे, म्हणजेच रेल्वेमधील आहे. तर मित्रांनो, रेल्वेमध्ये सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल ही दोन पदे आहेत. तर मित्रांनो, या दोन पदांसाठी रिक्त जागा आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सब इन्स्पेक्टर या पदासाठी जे वॅकन्सी आहेत त्या 452 जागा रिक्त आहेत आणि कॉन्स्टेबल या पदासाठी एकूणच 4208 जागा रिक्त आहेत. अशा एकूणच 4660 जागांसाठी मित्रांनो पदभरती होणार आहे. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी शैक्षणिक अर्हतासुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल महाराष्ट्र पोलीसमध्ये आपल्याला कॉन्स्टेबल पदासाठी 12वी उत्तीर्ण लागतं, परंतु या ठिकाणी रेल्वेमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी फक्त आपण 10वी पास असाल तरीसुद्धा अर्ज करू शकता आणि सब इन्स्पेक्टर या पदासाठी फक्त ग्रॅज्युएशन लागणार आहे. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी पेमेंट वगैरे किती राहणार आहे, तर मित्रांनो स्टार्टिंग आपल्याला 35,400 रुपये सब इन्स्पेक्टर या पदासाठी बेसिक पेमेंट राहणार आहे. त्यानंतर कॉन्स्टेबल पदासाठी 21,700 बेसिक पेमेंट राहील. त्यानंतर आपल्याला वयाची अट यामध्ये काय दिलेली आहे, तर कॉन्स्टेबल या पदासाठी 18 ते 28 वर्षापर्यंत सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये SC ST महिला या उमेदवारांसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे आणि जनरल OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षाची सूट राहील. त्यानंतर सब इन्स्पेक्टर या पदासाठी 20 ते 28 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. तर मित्रांनो, याचे जे फॉर्म आहेत ते 15 एप्रिलपासून चालू होतील आणि शेवटची तारीख जी आहे ती 14 मेपर्यंत हे ऑनलाईन अर्ज राहणार आहेत. तर मित्रांनो, 14 मेपर्यंत आपण अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर परीक्षा शुल्क काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा, जनरल OBC कॅटेगरीसाठी या ठिकाणी 500 रुपये शुल्क राहणार आहे. त्यानंतर SC ST महिला एक्समॅन या कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 250 रुपये परीक्षा शुल्क राहणार आहे. आणि मित्रांनो, या पदभरतीची जी परीक्षा आहे ती ऑनलाईन बेसिसवरती घेण्यात येते. आणि या पदभरतीमध्ये अजून महत्त्वाचं सांगायचं झालं, या पदभरतीची जी परीक्षा होते RPFची, तर मित्रांनो रेल्वेची परीक्षा याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते.
एकूणच जी निगेटिव्ह मार्किंग आहे ते 3 प्रश्न आपले चुकले तर आपला 1 मार्क वजा करण्यात येईल. आणि याचा जे परीक्षेचा वेळ असतो तो 90 मिनिटाचा असतो आणि 90 मिनिटामध्ये आपल्याला 120 प्रश्न सोडवायचे असतात. त्यानंतर या पदभरतीमध्ये आपल्याला विषय कोणकोणते असतील, परीक्षेमध्ये आपल्याला विषय कोणकोणते असतील तर सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता वगैरे यांच्यावरती एकूण 120 गुणांची ही परीक्षा राहणार आहे. तसेच कॉन्स्टेबल पदासाठी ग्राउंड काय असणार आहे तर या ठिकाणी पहा, 1600 मीटर धावणे आहे, आपण 5 मिनिट 45 सेकंदामध्ये कंप्लीट करायचं आहे. आणि महिलांसाठी 800 मीटर धावणे राहील 3 मिनिटे 40 सेकंदामध्ये. त्यानंतर लांब उडी असेल पुरुष उमेदवारांसाठी 14 फूट, महिला उमेदवारांसाठी 9 फूट. उंच उडी आहे, उंच उडीमध्ये कॉन्स्टेबल पुरुष यांच्यासाठी 4 फूट, महिलांसाठी 3 फूट. सब इन्स्पेक्टर या पदासाठी 1600 मीटर रनिंग राहील आणि वेळ जो आहे तो 6 मिनिटे 30 सेकंद आणि महिलांसाठी 800 मीटर आहे, 4 मिनिटामध्ये कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर लांब उडी आहे, महिलांसाठी 9 फूट आणि पुरुषांसाठी 12 फूट. उंच उडी आहे 3 फूट आणि पुरुष उमेदवारांसाठी 3 फूट 9 इंच. या पदभरतीबाबत अजून नवीन अपडेट्स आल्या तर आपल्याला Job Alerts या यूट्यूब चॅनल बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपण Job Alerts या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.